हे बघा, सगळे आता ना करंजे करूक बसले आहेत. अक्षता आणि सुप्रिया काकी लाटून देता, आई आणि आई पण लाटता वाटता. होय, सीमा काकी गोळे करून देता आणि अक्षयची मम्मी हडे चिरता पुराण भरून भरून
ती राजूची
आणि राजूची मम्मी पण पुराणच भरता. हे बघा, डबं भरून पुराण बनवले आणि हडे ढाकून ठेवले आहेत करंजे. हे हे दाखवा आधी. आमच्याकडे कोकणात काय करतात की गणपतीच्या टायमाक ना असे करंजे करतात आणि कोण पण इला त्यांना करंजेच देतो आम्ही.
भजनापुरी पण देतो.
होय, भजनाक इले की पिशी घेऊन यावा फक्त, तर करंजे घेऊन जाऊ गाव तुले. चण्याच्या पिठाचे होते, रव्याचे नाही हं, चण्याच्या पिठाचे होत. कधी करून बघा. रेसिपी होई ना तर ह्यांका कोणाक कॉन्टॅक्ट करा, हे सगळे देतील रेसिपी.
आणि कोणाक ऑर्डर हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतोय त्याच्यावर.
ऑर्डर ऑर्डर होई असा तर कॉन्टॅक्ट नंबरवर देतो. नाही पण आता उसळी उसळी होय ना भजनाक.
मिसळ म्हणा, उसळ म्हणा, पाव.
हडे बघा सगळ्यांनी कॅमेराकडे.
ही ही खास माझी.
हा फणसाच्या व्हिडिओत बघितला असतो.
ती ही माझी अशी.
काम कसला बरा, तळूचा बरा की भरूचा बरा?
भरूचा बरा, लाटूचा बरा, तळूचा बरा.
भरू डोके दुखी.
भरूचा आणि कापूक पण डोकेदुखी.
भरूक डोके दुखी आहे. होय होय,
बाहेर गेला का कुठली
लाटूक बरा आपला पटापटा पटापटा.
मेन आधी भरू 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 ह्या. भरलंच तर टाकणार. येटाची नाय अशी भर.
बाबा आता चुली बघू गावत नाही,
ह्यांची अडचण बाई कित्या मध्ये कोण टाक देवाक माहिती.
मध्ये लागता.
नाही तर काय
तांका थंडेली आहेत ती, थंडेली आहेत पावसाची.
कंटाळे बसा
बाजू सरकत नाही रे बाबा जरा सुद्धा.
व्हायलाच
लाकूड देवा
बदना लावली आज. आता आता ऐकत राहा होय, गणपती चालू आले की
हो.
पप्पा झोपले काय?
आता फक्त खावचा काम.
तुझी अडे बसताना कोणाचं
काय आराडता माणसं,
पण ते आग पेटता ना.
हो, आज पेटता म्हणून ती बसली
त्यांका गरमीच होई मांजरांका.
हम्म. ती घराकडेच बसतले.
होय ते बघ आमचो असतो तर हडे येणार.
कोण झाली जागा गेलो बाय.
डबल बार एक जाऊचा आता का
दिवसभर हिचं झोपा राहायचं. अशी तगडे ताणू लागली.
बरोबर.
कधीची बटना
बटना बटना विसरले.
एकटी असली काही राखच होता.
विशुक
त्याला झोपेत बघता पते भरते.
विशुक सांगा गो रेसिपी टाकू घ्यायची करंज्यांची.
काय सांगते ती काय?
भरताला कोण येत ते भांडत ती.
भरण्याचं कसं माहितीये, माझ्याकडे चष्मा नाही, काय पाक खळे कापीन काय सांगता येत नाही.
कापूच नाही, फक्त भरून दे. भरून चिटवून द्यावा हिच्याकडे.
मग ते कापते.
दोन दोन पळपटा देऊ. मी रात्री तसाच केले.
हम्म.
हा, आमच्या आमच्या घराकडे करा आरामात बसून काय ते
मग नको घालू कुठं.
किती घालू म्हणतास पुरण?
आता लाट हा बाबू.
हलवायचं.
शोधून घेतलं दोघं त्याच्यात.
म्हणतो गौऱ्यानो, मग म्हणतो लो, मॅडच काय घे टप टप डोसक्यावर घेऊन बसलेलं ती. सांग तुला मॅडस डोस डोसक्यावर टोप घेऊन बसलेलो.
काय हो काय कर
हो, कोण घेऊन या.
तू तोच जर थोडा मळला असतास
दे. काय नको सांगा.
वा,
नको, परत कंटाळा येता.
तेल तापला भरा.
हम्म. आग बघ कसली पेटली आहे ती.
होय.
सणसण होऊन. लालीची मम्मी दादा.
वा वा, खतरनाक हा.
रिया मिस्त्री.
गरम हा. तोंड भाजात. आय ग.
हा, तोंडात घालणी काढ तुझं व्हिडिओ.
वा, काय गाणं घेतले डेंजरच.
एकापेक्षा एक डबल बारी तशी.
हे गाणी घेतात काय? असली गाणी घेतात बदनांगा.
हो, डबल बारी तशी.
हे अक्षता कशात लावलं तू?
तो युट्यूबला डाउनलोड करून ठेवलेला आहे.
हा हा हा, मला वाटलं नेटवर्क एवढा. ऐक जाम गरमा.
मोबाईल असता पोरगीचो फोकस
रिया मिस्त्री.
खडे चालता.
हा.
लाकूड पाठी कशात
अरे भारी झाले, एक नंबर, एक नंबर झाले.
लय झाले.
गोड झाले.
होय, बघितलास करंजे कसे करतात ते. जातोय घरात. होय हो, जातोय. रात्री बसली आता हे म्हण पूर्ण रात्रीपर्यंत बसतली आहेत वाटतं. एक एक वाजवतली आहेत. काल एक वाजलेलो. गरम गरम पहिली करंजी माका दिला नक्षाच्या मम्मी. मस्त झाले आहेत एकदम. आता जेवढे दिवस गणपती काय जोर मारतले करंजांवर. चला तर तुमका व्हिडिओ आवडला असातच, कारण आमच्या कोकणात आता काय करंजांचं सगळ्यांकडे जोर असतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटा एका नवीन व्हिडिओ एका नवीन ठिकाणी. तो सर यावा करंजे खाऊ. हम्म.